वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ.
मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेला अल्टिमेटम जसा संपत आहे तसतशी manoj jarange patil आणि chhagan bhujbal यांच्यातील वाद आता आणखीनच वाढत आहे. काल ओबीसी मेळाव्यात chhagan bhujbal यांनी पुन्हा एकदा मराठा नेते manoj jarange patil यांच्यावर सडकून टीका केली. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ अशी टीका भुजबळांनी केली. त्यांच्या या टीकेला आता manoj jarange patil यांनी उत्तर दिलंय. मी याच्यामुळे याला येडपट म्हणतो, खास येडपट. येवल्यात बसून सासूच्या घरचं खातो, त्यामुळे मी येडपट म्हणतो. मी जाहीर आवाहन करतो, माझी नार्को टेस्ट करा. जन्मापासून ते आतापर्यंत दारू माझ्या अंगाला शिवली असेल किंवा दारूचा स्पर्श जरी झाला असेल तरी मी जिवंत समाधी घेतो आणि दारूला स्पर्श केला नसेल तर त्यांनी जिवंत समाधी घ्यावी. माझं ओपन चॅलेंज आहे, असं manoj jarange patil म्हणाले.
काय दादागिरी आहे? माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा, वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ.
याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला, खास येडपट. सासूच्या घरचं खातं तिथं बसून येवल्यात ते, त्याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला. मी जाहीर आव्हान करतो त्याला, माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जे मी जिवंत समाधी घेतो. नसता त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन झालं. आपल्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असला तरी आपली नार्को टेस्ट करा. जिवंत समाधी घेतो, जबाबदारीनं शब्द बोलतो, जबाबदारीनं. जन्माल्यापासून म्हणतो आत्तापर्यंत, ह्या वयापर्यंत, आत्ता बसलो इथपर्यंत. नसता त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यायची. काही बोलू नको, मापात राय, मापात राय जरा.